कोपरी ठाणे परिसरात कोयता घेऊन ज्येष्ठ नागरिक तसेच परिसरातील व्यापाऱ्यांना धमकावणाऱ्या, खंडणी वसूल करणारा, जबरीने चोरी करणारा, गाड्यांची तोडफोड करून दहशत माजविणाऱ्या गुन्हेगारास खंडणी विरोधी पथकाकडून नाशिक येथे अटक. कोपरी ठाणे पूर्व परिसरात वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक फिर्यादी हे त्यांचे पत्नी मुलासह राहत असून ते दुचाकी, चारचाकी गाड्यांचे सर्व्हिस सेंटर चालवतात. दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी हे त्यांचे कामानिमित्त रस्त्यावरून जात असताना रेकॉर्डवरील हिस्ट्रीशीटर गुन्हेगार नामे सनी उमेश तेलुरे याने फिर्यादी यांना अडवून कोयत्याचा धाक दाखवून सर्व्हिस सेंटर चालवायचे असेल तर महिना तीन हजार रुपये हप्ता द्यावा लागेल असे धमकावले. त्यावेळी फिर्यादी यांनी सनी तेलुरे यास हप्ता देण्यास नकार दिला असता सनी तेलुरे याने फिर्यादी यांना शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन ठोशा बुक्क्याने मारहाण करून त्यांचे खिशातून रोख दोन हजार शंभर रुपये रक्कम जबरीने काढून घेऊन कोयत्याने रस्त्यावर उभ्या असलेल्या गाड्यांची सामानांची तोडफोड करून व्यापाऱ्यांना व लोकांना धमकावून दहशत निर्माण केली आहे. सदर घटनेबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या फर्यादीवरून कोपरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर कलम चारशे एक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ सहा, तीनशे चोवीस चार, तीनशे चोवीस पाच, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदरचा गुन्हा केल्यानंतर आरोपी सनी तेलुरे हा पळून गेला होता व तो पोलिसांना मिळून येत नव्हता. माननीय वरिष्ठांचे आदेश असल्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक कापडणीस आणि पथकाने सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून पाहिजे आरोपी सनी तेलुरे याचे मोबाईल फोन क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण करून तसेच गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळवून शोध घेऊन नमूद आरोपी सनी उमेश तेलुरे, वय तेवीस वर्षे, राहणार बिल्डिंग नंबर दोनचे पाठीमागे पी डब्ल्यू डी चाळ, सिद्धार्थनगर, कोपरी कॉलनी, फटाका मार्केट, ठाणे पू यास दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथून शिताफीने अटक केली आहे. सदर आरोपी सनी तेलुरे हा वर नमूद गुन्ह्याव्यतिरिक्त कोपरी पोलीस स्टेशन गुन्हेगार नंबर तीनशे चाळीस दोन हजार पंचवीस भान्यास तीनशे आठ चार, एकशे सव्वीस दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच या गुन्ह्यात देखील पाहिजे आरोपी असल्याने सदर आरोपीस अटक करून खंडणी विरोधी पथकाने दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदर आरोपी न्यायालयात हजर केले असता त्याची दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी पावते पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुभाष तावडे, खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर करीत आहे.